विधानसभेत पराभव झाला म्हणून निराश होऊ नका, आळस झटकून कामाला लागा, असे आवाहन खासदार प्रणिती शिंदे यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांना केले आहे.
मंगळवेढा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं मंगळवेढ्यातील हॉटेल सुगरण इथं खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत पदाधिकारी कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी लोकसभा निवडणुकीला जे वातावरण होतं तेच वातावरण आत्ताही आहे. विधानसभेला पराभव झाला म्हणून निराश होऊ नका, आळस झटकून कामाला लागा. जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आपण काँग्रेसचा झेंडा फडकवू. तुम्ही विरोधी पक्षात आहात म्हणून जर तुमचं काम होत नसेल तर तुम्ही दिलेल्या अर्जाची एक प्रत माझ्याकडे द्या. सोलापूर लोकसभेचे खासदार म्हणून मी आपल्या पाठीशी संपूर्ण ताकद उभी करेन, असंही खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी बोलताना सांगितलं. म्हैसाळ योजनेतून मंगळवेढा तालुक्यातील 18 गावांना पूर्ण क्षमतेनं पाणीपुरवठा व्हावा, तसंच पडोळकरवाडी, लवंगी, मरोळी, सलगर, शिरनांदगी हे तलाव पावसाळ्यात भरून घ्यावेत अशी मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान 24 गाव उपसा सिंचन योजनेतून शिरसी हे गाव वगळण्यात आले, तसंच म्हैसाळ योजनेमधून मानेवाडी हे गाव वगळण्यात आलं आहे. या दोन्ही गावांचा यात समावेश व्हावा यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान नगरपालिका निवडणूक स्वबळावर लढवण्यास इच्छुक असलेल्या कार्यकर्त्यांना ताकद द्यावी अशी मागणी शहराध्यक्ष ॲडव्होकेट राहुल घुगे यांनी केली. यावेळी महादेव धसाडे, शिवानंद कुरमुते, पंडित पाटील, परमेश्वर वाघमोडे, सतीश पडोळकर, राजाभाऊ मेतकुटे, लवाजी लेंडवे, सोमनाथ माळी, अनिल पाटील, सुपनर सर, विनायक शिंदे, संगप्पा घोडके यांनीही आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी व्यासपीठावर जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, मारुती वाकडे, राहुल घुगे, नितीन पाटील, गुलाब थोरबले, शशिकांत बुगडे, दिलीप जाधव, यादप्पा माळी, रविकिरण कोळेकर, पांडुरंग माळी, काशीनाथ पाटील, भीमराव कांबळे, बजरंग घुले, आबा पाटील, नाथा आयवळे, शहजान पटेल, गौतम कसबे, भाऊसाहेब हेंबाडे, अलका मस्के, आकाश काळे, बंडू खडतरे, महेश कटरे याचबरोबर पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.